हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मस्त चटपटीत कैरीची आमटी. उन्हाळ्यामध्ये प्रत्येकालाच आंबट असं खावं असं खूप वाटते, त्यामुळं पहा आंबा पण बघितल्यानंतर तुम्हाला पण वाटेल खरंच आपण पण खाऊया. मस्त अशी हिरवीगार आपण कैरी घेतलेली आहे. यावरचे आपण साल काढून कट करून घेऊया. पहा वरचे साल आपण काढून कट करून घेतलेली आहे. अर्धी कैरी घेतलेली आहे आपण. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपण कैरी ॲड करूया आणि हे शिजवायला ठेवूया. गॅसवर आपण ठेवलेलं आहे. साधारण पाच मिनिटं आपण यास शिजवून घेऊया. पहा आपण कैरी कैरीस छान असं शिजवून घेतलेलं आहे. हे पहा आपण आमटीसाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. याचं वाटण तयार करून घेऊया. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. हे सर्व मिक्सरमध्ये काढून घेऊया. यामध्ये थोडीशी हळद ॲड करूया, चवीनुसार मीठ ॲड करूया आणि शेवटी यामध्ये जे आपण कैरी शिजवून घेतलेली आहे ती पाण्यासोबत यात ॲड करून मिक्सरला काढून घेऊया. पहा आपण मिक्सरला काढून घेतलेलं आहे. चला तर मग शेवटची प्रोसेस यास आपण फोडणी घालून तयार करूया मस्त अशी चटपटीत आमटीची. गॅसवर कढई ठेवलेली आहेत, यात तेल गरम करायला टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये जिरे ॲड करूया, थोडासा कढीपत्ता ॲड करूया. जिरं आणि कढीपत्ता व्यवस्थित छान भाजलेला आहे. आता यामध्ये कैरीसाठी आपण तयार केलेलं वाटण ॲड करूया. वाटण ॲड केलेलं आहे, यात थोडंसं पाणी ॲड करूया. पहा पाणी ॲड केलेलं आहे, मस्त कलर आलेला आहे. आता यास एक उकळी काढून घेऊया. पहा आपली आमटी तयार झालेली आहे. चला तर काढून घेऊया. पहा आपली डिश तयार आहे. यात थोडंसं वरनं बारीक कैरी चिरून टाकूया. थोडासा वेगळा टेस्ट होतो यामुळे, कारण कच्ची कैरी असल्यामुळे. एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा, किती छान दिसत आहे. पहा खाण्यासाठी तयार झाली आपली चटपटीत कैरीची चटणी. आमटी म्हणा, चटणी म्हणा, खाण्यासाठी खूपच सुरेख सुंदर, अगदी तुमचं मूड चेंज करेल, पोट भरेल पण मन भरणार नाही. भातासोबत चपातीसोबत अगदी सुरेख कॉम्बिनेशन आहे, खूप छान लागते. एक वेळेस नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, मग चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त राहा, स्वस्थ राहा, खात राहा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.